नंबर एक मुद्दा आहे आदरणीय महसूल मंत्री महोदयांनी जो आदेश दिलेला आहे की प्रत्येक जो पर्यंत मोफत वाढून त्यांना उपलब्ध करून देण्याची जबाबदारी घ्यावा या संदर्भामध्ये गट विकास अधिकारी सोबत माझी बैठक आणि आदरणीय पालकमंत्री महोदयांनी शुक्रवारच्या दिवशी सर्व गट विकास अधिकारीला बोलून घरकुलच्या संदर्भामध्ये आढावा पण घेतला सूचना पण दिली आणि ते कसं उपलब्ध करून द्यायचे त्याच्याबद्दल नियोजन पण याच्यामध्ये दोन तीन भाग आहेत नंबर एक आहे की आपल्याकडे एक लाख साठ हजार घर च्या बांधकाम चालू आहे आणि त्याच्यामध्ये घर परिस्थितीमध्ये आहे काय घर आता शेवटच्या टप्प्यामध्ये आहे जवळपास बारा हजार घर काय घर म्हणजे आता सुरुवात होत आहे जवळपास नव्वद हजार घर आणि उर्वरित घर विभिन्न टप्प्यात आहे या संदर्भामध्ये आदरणीय पालकमंत्री महोदय आणि गटविकास अधिकारी कडून जो जो आपलं नियोजन झालं हे दोन तीन प्रकार आहेत सर्वप्रथम जेवढे आपले घरकुलचे लाभार्थी आहेत त्याला जो जप्त वाळू आहे ते आपण प्राधान्याने देणार जप्त वाळूच्या साठा मोठ्या प्रमाणात आहे त्याच्यासाठी ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्या लाभार्थींसाठी गटविकास अधिकारीकडे त्यांनी अर्ज करावा आणि गट अधिकारी एकत्रितपणे दर आठवडा एक वेळा डिमांड कळवणार आहे आणि लाभार्थीच्या नावामध्ये आपण ई खनिज मधून त्याची ट्रान्सपोर्ट परमिट टीपी जो असतो ते आपण काढणार ते पहिला विषय दुसरं आहे की आता सव्वीस घाटाच्या पर्यावरण मान्यतासाठी स्टेट अथॉरिटीकडे मीटिंग झालेली आहे मध्ये आपली साधीकरण पण झाली आणि त्या मिटिंगमध्ये जो काही म्हणजे निर्णय त्या ठिकाणी अजून निर्णय आलेली नाही परंतु निर्णय पॉझिटिव्ह झाली आपल्याला सव्वीस घाट मिळणार आहे आणि प्रत्येक घाटामध्ये काय वाढू घरकुलचे लाभार्थी गरजेनुसार विभिन्न तालुक्यामध्ये लीड कमसे कम असावा त्याच्यासाठी घरकुलच्या लाभार्थीसाठी ते वाढू उपलब्ध करून देतात प्रत्येक गावमध्ये जो छोटे घाट आहे जो आपले याच्यामध्ये नसेल ते पण उपलब्ध करून देण्याची जी आर मध्ये पर्यावरण मान्यता झालेली त्या उपलब्ध करून देण्याचे नियोजन करतो तिसरी आदरणीय मंत्री महोदयांची वापर जो आर्टिफिशियल सँड आहे त्याचा वापर करण्यासाठी आपण सूचना दिलेली आहे आपल्याकडे क्रशर्स मोठ्या प्रमाणात आहे याच्यामध्ये सगळे बांधकामचे जे अभियंता होते त्याचे नगरपालिका असेल पीडब्ल्यूडी असेल जिल्हा परिषद असेल प्लस क्रेडाईवाले असेल बिल्डर्स असेल या सगळ्यांची प्रशिक्षण उत्तर महाराष्ट्र घेण्यात आपण त्याचा वापर फिनिशिंग साथी, प्लास्टरिंग साथी वापर साठी प्लास्टरिंग करावा आणि उर्वरितांसाठी स्ट्रेंथ वगैरे अगर आपलं चांगलं पाहिजे प्लिंथ असेल लिंटल असेल त्याच्यासाठी एम सॅन्डचा वापर करता येतो असा कसा करता येतो आणि मोठ्या शहरामध्ये नाशिक मुंबई सारख्या मोठ्या शहरामध्ये पुणे सारख्या मोठ्या शहरामध्ये एम सॅड मोठ्या प्रमाणात वाळू वापर होता है त्याच्यामुळे जवळपास पाच पैकी चार ब्रास आपण एम सँड वर शिफ्ट करू शकतो आणि शेवटचा जो एक ब्रास आहे त्याच्या वाढू लागणार असं करून तीन टप्प्याचे नियोजन आपण या संदर्भात केलेली आहे आणि आपला यही प्रयत्न राहील की की याच्यामध्ये उचित नियोजन करून आपण वापरणार आहे घरकुलच्या संदर्भात माननीय पालकमंत्री महोदयांची जो मीटिंग झाली आदरणीय महसूल मंत्र्यांच्या सूचनानुसार त्या मीटिंग मध्ये गटविकास अधिकारीला वाळू आणि घरकुलसाठी जागा या दोनों संदर्भात दिलेला आहे आणि याच्यामध्ये रेकॉर्ड संख्येमध्ये जागा उपलब्ध करून देण्यात त्याची पारितोषिक पण पार इकडे आहे परंतु उर्वरित जो काही लाभार्थीला आजच्या डेट मध्ये जागा पडली त्याचे चार पाच प्रस्ताव तहसील मध्ये आहे ते मागून घेऊन एकतीस मार्च पर्यंत ते पण देण्याची सूचना आहे आणि वाळू साठी टप्प्यामध्ये जप्त वालू दुसऱ्या टप्प्यामध्ये एमसॅटचा वापर आणि तिसरा प्रत्येक घाटामध्ये काही ना काही रिझर्वेशन या राखीवपणा सो दॅट आपले घरकुलचे लाभार्थी नागरी आणि शहर ग्रामीण भागाच्या घरकुलच्या लाभार्थीला वाळू कमी पडणार नाही